महाराष्ट्रातील पुणेजवळ असलेल्या भीमा कोरेगाव येथे घडलेल्या दंगलीचा परिणाम यवतमाळ जिल्ह्यातील आर्णीपर्यंत झाला असून आर्णी व्यापारपेठ पूर्णपणे बंद करण्यात आली होती. पाहूया याविषयीचं अधिकृत.
यवतमाळ जिल्ह्यातील अनेक शहरात भीमा कोरेगाव दंगलीचा निषेध करण्यात येत असून आर्णी शहरात बौद्ध बांधवांनी आर्णी बंदची हाक दिली आहे. व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठानं बंद केली होती. परिसरातील दलित समाज एकत्र येऊन शहरातील मुख्य रस्त्यानं तहसीलला जाऊन तहसीलदार तुंडलवार यांना निवेदन दिले. घटनेचा निषेध करून भीमा कोरेगाव घटनेच्या दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडली नसून सर्व काही शांततेत पार पडलंय. यावेळी आर्णी पोलीस स्टेशनचे पी आय भंडारे यांनी चोख बंदोबस्त केला होता.
आहे. ताजमहल हे प्रेमाची निशाणी आहे, तसंच भीमा कोरेगाव हे आमच्या बाप्पाची कहाणी आहे, हे विसरू नका. हा जर इतिहास विसराल तर कधीच जिवंत नाही राहू शकाल. आज वेळ आलेली आहे आपल्याला सगळ्याला एक होण्याची, कारण आजपर्यंत बाबासाहेबांनी एकच मंत्र दिला होता आपल्याला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण आपला समाज तर सध्याच्या कंडिशनला शिकतोय पण एकत्रित आलेला नाही. आज हे भीमा कोरेगाववर झालेला अन्याय आणि अत्याचार हे जर आपल्याला पुन्हा घडू द्यायचा नसेल तर आपल्याला सर्वांना आज एक येणं गरजेचं आहे. बस.
भीम जे काल रोजी भीमा कोरेगाव येथे अमानुषपणे गोटमार व हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही इथं तहसीलवर निवेदन देण्याकरिता आलेला आहोत व आम्ही निवेदन दिलेलं आहे. या मूर्ख अशा मनुवादी लोकांना आम्ही सांगू इच्छितो की त्यावेळेस पाचशे लोक होते, त्यांनी अठ्ठावीस हजार कापले. आता तर आमची गिनतीचा आता आकडाच नाही आहे. विचार करून राहा आणि यापुढेही या यानंतर असं करण्या पहिले लक्षात ठेवा की आम्ही इतिहास पुन्हा घडू.
कोरेगाव इथे शौर्य दिन साजरा करत असताना काही जातीवादी लोकांनी तिथे जाळपोळ आणि कार्यक्रमात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला. त्या लोकांचा निषेध करायला हरकत नाही. आम्ही बौद्ध बांधव सदैव आमच्या बुद्धाच्या शांतप्रिय धम्माच्या आधाराने आम्ही काम करत आहोत. आमचं परिवर्तन फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळं झालेलं आहे आणि आमचा कार्यक्रम आम्ही जेव्हा करायला सुरुवात करतो त्यावेळेस इतर लोकांनी त्याच्यात व्यत्यय आणणं हे सारं गैरकृत्य आहे आणि जातीवादीचं जे सरकार आहे त्याचा या ठिकाणी मी निषेध नोंदवतो आणि गुन्हेगारावर शासन झालं पाहिजे, मनुष्यवधाचा गुन्हा.
मित्र, भीमा कोरेगाव या ठिकाणी जो काल मानवंदना देण्यासाठी जो कार्यकर्ते पोचते तिथे पोचत होते, त्या ठिकाणी एकबोटे हे पालकमंत्री असताना यांच्या काळामध्ये दहा गावाच्या गावगुंडांनी जे लोकदर्शनाला यायचे, अभिवादन करण्यासाठी यायचे, त्या कार्यकर्त्यावर हल्ला केला आणि गाड्याची जाळपोळ केली. मुद्दा हा आहे की बी जे पीचं शासन या महाराष्ट्रामध्ये आहे आणि हे असूनही या पद्धतीनं बहुजनावर हल्ले होतात. भीमा कोरेगाव हा जो नरसंहार पाचशे महाराण भटियालांनी जे बावीस हजार पेशवा कापला होता त्यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि या कार्यक्रमाला व्यत्यय आणण्याचा प्रकार तिथल्या मनुवादी लोकांनी केला. त्यांच्यावर मनुष्यवधनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि भारत मुक्ती मोर्चा या संघटनेच्या माध्यमातून आम्हीही निषेध करतो आणि संबंधित लोकांवर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई झाली पाहिजे.
प्रतिनिधी रफिक सरकार, N T V news Marathi, Arni, Yavatmal.